असं जरा सोयीनं वागा. आपल्याला हे सांगाय करता बाबा आले आहे. गर्व धरू नका. गर्व धरल्या पुरुषाशी मी असा क्षणे मोर तर काही पण शनी त्याच्या माग
लागेल.
त्याचा सत्यानाश करीत पण माग सर सगळ्या पै शनीला लई. शनी म्हणतो का थर काटाय देवाला देवा लागलं तर आपली काय मत. पण आखिर शनी आला ईश्वराशी क्षणेक लपला कैलास. कैलासाला लपून बसावं लागलं, एवढं शनीचा प्रताप आहे.
सामर्थ्य
पण हा कोणाला गर्व धरल्या पुरुषाशी मी असाच शनी. ज्याच्यापाशी गर्व आहे तिने शनी खेळायला. गर्व धरू नका, नाही तर साडेसाती लागेल बरं का. साडेसाती लागून म्हणजे काय बरं होत खरटा फिरतो. साडेसाती लागून तर माणसाने काहीच करू नये, करायला गेलं तर ते उलट होत.
उलट
तर या करताना गर्व धरू नका. गर्व धरल्या पुरुषाशी मी असाच शनी. जे गर्व धरतो त्याचा शनी खेळल्याशिवाय ही शनी म्हणजे फार मोठी वस्तू आहे.
राहणार नाही.
शंकराला शरण जा. ग्रह भूत पिशाचा जे त्रैलोक्य विचार दुरादासु हे पळून जातील, राहणार
त्रैलोक्य पलायन्ते. नाही.